नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर टिफिन स्पेशल रेसिपींच्या सिरीजमधली पुढची भाजी म्हणजे तोंडल्यांची सुकी भाजी बनवणार आहोत. बऱ्याचदा तोंडल्या लवकर शिजत नाही, त्यांचा रंग टिकत नाही, हिरवट राहत नाही. यासाठी मी खास टिप्स सांगितली आहे जी आजवर तुम्हाला कदाचित कोणी सांगितली नसेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी इथे वजनी पाव किलो मी तोंडली घेतली आहे. तोंडली घेताना छोट्या आकाराची कवळी तोंडली घ्यायची. ही स्वच्छ पाण्यामध्ये धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवायची आहे. आता याच्या मागचं पुढचं देठ काढायचं आणि पातळ गोल याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही लांबट आकारात याचे पातळ लांबट काप करून घेतले तरीही चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तोंडली कट करून घेऊ शकतात. तर या ठिकाणी सर्व तोंडली मी कट करून घेतलेली आहे बघा. आता आहे ना पुढची स्टेप म्हणजे एका बाउलमध्ये ना पुरेसं पाणी घ्यायचं, यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आधी हा सोडा या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आणि मग यामध्ये कट करून घेतलेली सगळी तोंडली टाकायची आहे आणि हाताने असं चांगलं रफ करत ही तोंडली स्वच्छ या सोड्याच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायची. याने काय होतं की ह्या तोंडल्या लवकर शिजायला मदत होते, त्याचबरोबर यावर असलेली एक काळपट राप असते ती निघून जाते आणि यांचा रंगसुद्धा हिरवट टिकण्यास मदत होते. एकदा ही टीप वापरून तुम्ही नक्की तोंडलींची भाजी करून बघा, झटपट शिजेल एकदम. तोंडली मी धुवून घेतली आहे आणि एका चाळणीमध्ये निथळत ठेवले आहे. आता फोडणीसाठी कढईमध्ये एक ते दीड चमचा इतकं तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. जिरं मोहरी मात्र चांगलं फुलू द्या, अगदी खमंग, त्यामुळे ही फोडणी तयार होते. यामध्ये एक चमचा आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. मंद आचेवर आलं लसूण हलक्याशा सोनेरी रंगावर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने एकदम मस्त यामुळे भाजी लागते आपली. त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची. हळद लवकर जळते त्यामुळे लगेचच आपल्याला यामध्ये तोंडली परतवून घ्यायची आहे. एकदा फक्त हळद अशी मिक्स करून घ्या. आता कट करून घेतलेल्या निथळलेल्या तोंडली यामध्ये टाकायच्या आणि दोन तीन मिनिटासाठी हाय फ्लेमवर आधी ह्या तोंडल्या व्यवस्थित परतवायच्या आहे आणि मग यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दोन वाफा व्यवस्थित याला देऊन घ्यायच्या आहे आणि मग आपण बाकीचे मसाले यामध्ये ॲड करणार आहोत. मध्ये मध्ये झाकण उघडायचं. बघा तीन चार मिनिटाची मंद आचेवर एक वाफ झाली की झाकण उघडायचं, परत ठेवायचं, अशा दोनदा आपल्याला आधी वाफा देऊन घ्यायच्या आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. हे बघा दोन वाफांमध्ये हलकीशी शिजलेली दिसते आपल्याला ही तोंडली. यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा भरून आपल्याला काळं मसाला किंवा काळं तिखट यामध्ये ॲड करायचं आहे. रेग्युलर अर्धा चमचा लाल तिखट आणि कश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा टाकला आहे. कश्मीरी लाल तिखट पावडर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे.
आणि आता पुन्हा याला छान एखाद मिनिटासाठी व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि झाकण ठेवून पुन्हा दोन वाफा आपल्याला याच्या देऊन घ्यायच्या आहे. ही भाजी शिजवत असताना मात्र गॅसची फ्लेम पूर्णपणे आपल्याला लो ठेवायची आहे, म्हणजे कढईलाही लागत नाही आणि अगदी मऊसूत शिजते. त्याचबरोबर सांगितलेली टीप वापरून एकदा तुम्ही ही भाजी आवर्जून करून बघा, अगदी झटपट शिजते आणि चवीलाही खूप छान लागते. त्याचबरोबर ही तुम्ही वरण भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकतात. तर तुम्हाला ह्या टिफिन स्पेशल रेसिपींची सिरीज कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. माझे हे व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करू शकतात. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.